महाराष्ट्राच्या राजकारणात मागची पाच वर्ष कमालीच्या उलथापालथीची आणि राजकीय भूकंप घडवणारी ठरली. त्यात सुरुवातीला शहकाटशहाच्या राजकारणात भाजपला धोबीपछाड देऊन उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. मात्र पुढच्या दोन अडीच वर्षातच एकनाथ शिंदेच्या बंडाला बळ देत भाजपने उद्धव ठाकरे यांना चितपट केलं. पक्षांनी निवडणूक चिन्ह गमावल्यानं उद्धव ठाकरेंवर नव्याने सुरुवात करत पुनश्च हरिओम म्हणण्याची वेळ आली होती. तरीही लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हे भाजपला गारद करण्यात यशस्वी ठरले. महाविकास आघाडीलाही अपेक्षेहून अधिकचं यश मिळालं. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला फारसं यश हाती लागलं नाही. तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत झालेल्या आमनेसामनेच्या लढतींमध्येही शिंदेंचा गट उद्धव ठाकरे यांच्या गटावर वरचढ ठरला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्रीपद मिळवल्यापासून तसेच दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेची दोन शकलं पडल्यानंतरच्या काळात उद्धव ठाकरे यांच्याकडून झालेल्या काही चुकांमुळे ते आणि त्यांचा पक्ष सातत्यानं अडचणीत आला आहे. तसेच ही बाब एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या पथ्यावर पडत आली आहे. त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या आतापर्यंतच्या नेमक्या कोणकोणत्या चुका एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला फायदेशीर ठरल्या आहेत याचाच आपण सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. उद्धव ठाकरेंकडून झालेली पहिली मोठी चूक म्हणजे त्यांच्या आसपास आणि पक्षात धुमसत असलेल्या नाराजीचा त्यांना न आलेला अंदाज. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर जवळपास दशकभर उद्धव ठाकरे यांनी पक्षाची धुरा मोठ्या खुबीने सांभाळली होती. त्यात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर घडलेल्या घडामोडीत राजकीय पटावर शहकाटशहाच्या चाली खेळण्यात आपण वाकबगार असल्याचेही त्यांनी दाखवून दिलं होतं. मात्र पक्षात धुमसत असलेल्या नाराजीचं बंडात रूपांतर होईल याचा अंदाज त्यांना आला नाही. या बाबतीत ते कमालीचे गाफील राहिले. तसेच एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतरही उद्धव ठाकरेंनी डॅमेज कंट्रोल करण्याऐवजी निश्चिंत भूमिका घेतली. त्यामुळे शिवसेनेत पडलेल्या ठिणगीला व्यापक स्वरूप प्राप्त झालं. तसेच एकनाथ शिंदेंना थेट शिवसेनेवर दावा करण्याइतपत संख्याबळ गोळा करण्यात यश मिळालं. उद्धव ठाकरेंकडून सातत्यानं होणारी दुसरी चूक म्हणजे त्यांचा शिवसैनिक, पदाधिकारी, आमदार, खासदार, नेते मंडळी यांच्याशी असलेला मर्यादित संपर्क. उद्धव ठाकरे यांच्या बाबत फार पूर्वीपासून असलेली सर्वांची तक्रार म्हणजे त्यांची सहजासहजी भेट मिळत नाही. उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचे नेतृत्व आल्यापासून मातोश्रीचे दरवाजे हे शिवसैनिकांबरोबरच आमदार, खासदार आणि इतर नेत्यांसाठी फारच मर्यादित प्रमाणात उघडले जातात. अनेकदा उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी नेत्यांना अनेक अडथळे पार करावे लागतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षातील नेतृत्वाच्या उतरणीशी असलेल्या संपर्काला मर्यादा आल्या आहेत. पक्षात फूट पडल्यानंतर मातोश्रीवरील पक्षप्रवेश तसेच इतर काही कारणांमुळे उद्धव ठाकरे शिवसैनिकांना भेट देतात. मात्र या परिस्थितीत पूर्वीच्या तुलनेत फार बदल झालेला नाही. उलट एकनाथ शिंदे हे सातत्यानं शिंदे गटातील नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्याशी सातत्यानं संपर्कात असतात.
जनतेमध्ये मिसळून राहत असतात, त्याचा त्यांना सातत्यानं फायदा होत आला आहे. उद्धव ठाकरेंकडून झालेली तिसरी चूक म्हणजे त्यांचा फार ठराविक नेते आणि जवळच्या लोकांवर असलेला प्रमाणापेक्षा अधिक विश्वास ही होय. उद्धव ठाकरे त्यांच्या विश्वासू व्यक्तींपलीकडे फार कोणावर विश्वास ठेवत नाहीत ही तक्रार फार पूर्वीपासून केली जाते. पत्नी रश्मी ठाकरे, पुत्र आदित्य ठाकरे हे कुटुंबीय, तर मिलिंद नार्वेकर, रवी म्हात्रे आणि संजय राऊत, अनिल परब, अनिल देसाई, सुभाष देसाई अशा मोजक्या नेत्यांचंच म्हणणं उद्धव ठाकरे ऐकतात असा दावा केला जातो. तसेच या मंडळींनी एखाद्याबाबत नकारात्मक मत मांडलं तर उद्धव ठाकरे त्यानुसारच त्या व्यक्तीबाबत आपला निर्णय घेतात असं बोललं जातं. त्यामुळे या चाकोरी बाहेरील नेत्यांना उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क ठेवणं कठीण होऊन बसलं होतं. त्याचा फायदा एकनाथ शिंदेंना झाला. आजही पक्षात बंड होऊन अडीच वर्ष होत आली तरी परिस्थिती फारशी बदललेली नाही. तसेच ठाकरे गटाचे बहुतांश निर्णय हे याच चौकटीच्या सल्ल्याने होत असतात. उद्धव ठाकरेंकडून होत असलेली आणि एकनाथ शिंदेंच्या पथ्यावर पडत असलेली चौथी गोष्ट म्हणजे त्यांची पक्षवाढीबाबत धोरणात्मक अभाव असलेली भूमिका. मुंबई, कोकण आणि मराठवाड्याचा काही भाग वगळल्यास उद्धव ठाकरे हे शिवसेनेच्या वाढीसाठी फारसे प्रयत्नशील नसल्याचा आरोप व्हायचा. त्यातही मुंबई आणि आसपासचा परिसर हेच उद्धव ठाकरे त्यांच्यासाठी महत्वाचे मानत असत. पक्षात बंड झाल्यानंतरही उद्धव ठाकरे यांना ठराविक मर्यादेपलीकडे पक्षविस्तार करता आला नाही. तसेच उद्धव ठाकरे यांनी त्यांची साथ सोडून गेलेल्या आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांची गद्दार अशी संभावना करत स्वतःचा जनाधार असलेल्या बऱ्याच नेत्यांचे माघारी फिरण्याचे मार्ग जवळपास बंद केले. उलट शरद पवार यांनी अजित पवार गटासोबत गेलेल्या नेत्यांबाबत अगदी व्यवहारी भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुढच्या काळात अजित पवार गटातून शरद पवार गटात इन्कमिंग होऊ शकतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी तशी कुठलीच शक्यता शिल्लक ठेवलेली नाही. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना अनेक ठिकाणी सक्षम उमेदवाराची शोधाशोध करावी लागणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे मात्र ठाकरे गटातील छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनाही आपल्याकडे खेचण्यात यशस्वी ठरत आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडून झालेली पाचवी चूक म्हणजे त्यांची मागच्या पाच वर्षात शरद पवार आणि काँग्रेस यांच्याशी वाढलेली कमालीची जवळीक. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी उभी करत मुख्यमंत्रीपद मिळवल्यापासून ते शरद पवार आणि काँग्रेसची कमालीची जवळीक बाळगून आहेत. तसेच उद्धव ठाकरे हे त्यांची आणि त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं ही सुद्धा शरद पवार आणि काँग्रेस यांना पूरक अशीच आखत आहेत. त्यामुळे शिवसेनेतील कट्टर शिवसैनिक हा दुखावला जाऊन शिंदे सेनेकडे वळत असल्याची उदाहरणं समोर आली आहेत. एवढंच नाही तर सध्या महाविकास आघाडी ही उद्धव ठाकरेंसाठी अपरिहार्य झालेली आहे. त्यामुळे शरद पवार आणि काँग्रेसला दुखावण्यासारखी कुठलीही कृती आपल्या हातून होणार नाही याची खबरदारी ते घेत आहेत. मुख्यमंत्री पदाच्या घोषणेच्या मागणीला शरद पवार आणि काँग्रेसने प्रतिकूलता दर्शवल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका हे त्याचंच एक उदाहरण आहे. सध्याच्या राज्यातील राजकारणात उद्धव ठाकरे यांच्याकडून होत असलेली सहावी चूक म्हणजे त्यांनी हिंदुत्वाबाबत घेतलेली मवाळ भूमिका.
काँग्रेस आणि शरद पवार यांच्यासोबत गेल्यापासून त्यांना अडचणीची ठरणारी हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरे यांनी अगदी मवाळ केली आहे. मागच्या काही काळात तर उद्धव ठाकरे हे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो या वाक्याने त्यांच्या भाषणाची सुरुवातही करत नाही. एवढंच नाही तर एकेकाळच्या शिवसेनेच्या ज्वलंत हिंदुत्वाला सुसंगत अशी एकही भूमिका ते घेत नाहीत. उलट हिंदुत्वाच्या राजकारणात चर्चेत असलेल्या मुद्द्यांच्या अगदी उलट भूमिका उद्धव ठाकरेंकडून घेतली जात आहे. त्याचा फायदा आपोआप एकनाथ शिंदेंना होत असून कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या शिवसैनिकांपैकी बरेच जण शिंदे गटाकडे वळत आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडून होत असलेली सातवी चूक म्हणजे मुस्लिमांचा अनुनय. मुस्लिम ही शिवसेनेची वोट बँक कधीही नव्हती. मात्र केंद्रातील मोदी सरकार विरोधात उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतल्यापासून maharashtra तसेच मुंबईतील मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंकडे वळाला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील तीन मतदारसंघात मुस्लिम समाजाने दिलेली एकगठ्ठा मतं उद्धव ठाकरेंच्या गटासाठी उपयुक्त ठरली होती. त्यामुळे आता या नव्या मतदारांना दुखावण्यासारखी कुठलीही भूमिका उद्धव ठाकरे घेत नाहीत. सध्या वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवरून सुरू असलेल्या वादातही शिवसेना उबाठा ही अल्पसंख्याकांच्या बाजूने असल्याचे संकेत ठाकरे गटाच्या नेत्यांकडून वारंवार दिले गेले. उलट शिवसेना शिंदे गटाकडून हिंदुत्वाबाबत आक्रमक भूमिका घेतली जात आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेला अल्पसंख्याकांचा अनुनय उद्धव ठाकरेंसाठी अडचणीचा मुद्दा ठरू शकतो. एकूणच वर मांडलेल्या सात चुकांमुळे उद्धव ठाकरे यांची मागच्या अडीच वर्षांच्या राजकारणात कोंडी झाली आहे, तर एकनाथ शिंदेंना यामधून फायदा होण्याची शक्यता आहे. आता या सात चुकांव्यतिरिक्त आणखी कोणकोणते मुद्दे हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटासोबतच्या लढाईत उद्धव ठाकरे यांना येत्या विधानसभेतही महागात पडू शकतात, याबाबतचा तुमचा अंदाज काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.